लाल मातीत घाम गाळलेला रांगडा पैलवान आता ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेणार आहे. मी बोलतीये चंद्रहार पाटलांबद्दल. चंद्रहार पाटील हे नाव तसं तुमच्या ओळखीचं असेलच. डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील, ज्यांच्या हातात आधी महाराष्ट्र केसरीची गदा पाहायला मिळत होती, तेच चंद्रहार पाटील आता ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. सांगली मतदारसंघातून पैलवान चंद्रहार पाटील यांनी शड्डू ठोकलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांनी प्रवेश करत शिवबंधन हाती बांधलंय. रांगडा पैलवान असलेले चंद्रहार पाटील नेमके कोण आहेत आणि ते सांगलीचे पुढचे खासदार होऊ शकतील का, याबद्दलच बोलूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. चंद्रहार पाटील हे कुस्तीच्या आखाड्यातील मोठं नाव. लहानपणापासूनच चंद्रहार पाटील यांना कुस्ती खेळण्याची आवड. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील भाळवणी गावात त्यांचा जन्म झाला. जन्म झाल्यापासूनच खेळ आणि सांस्कृतिक वारसा त्यांना मिळाला होता. सुरुवातीला कुस्तीचं ट्रेनिंग त्यांना आपल्या घरीच मिळालं, त्यानंतर ते बाहेर गेले. 2003 साली चंद्रहार पाटलांचं महाराष्ट्र केसरी बनण्याचं स्वप्न भंगलं. त्यानंतर 2007ला छत्रपती संभाजीनगरला झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या गदेचे ते मानकरी ठरले. 2008 मध्ये सांगलीमध्ये रंगलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या विजेतेपदावरही त्यांनी आपलं नाव कोरलं. मागच्या काही महिन्यांपासून सांगलीच्या राजकीय वर्तुळामध्ये चंद्रहार पाटील लोकसभा निवडणूक लढतील अशी चर्चा सुरू आहे. 2002 मध्ये चंद्रहार पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर भाळवणी जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते. 2009 मध्ये त्यांनी खानापूर आटपाडीतून विधानसभेची उमेदवारी मागितली होती, पण त्यांच्या पदरात निराशा आली. 2012ला त्यांना जिल्हा परिषद लढवायची होती, पण ती सुद्धा लढवता न आल्यामुळे ते पूर्णपणे सामाजिक कार्यामध्ये उतरले. अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये ते सहभागी होतात. स्थानिकांशी ते सतत भेटीगाठी घेत असतात. पैलवान चंद्रहार पाटील यांनी रक्तदान चळवळीच्या माध्यमातून मतदारसंघातील संघामध्ये सर्वत्र संपर्क सुरू केला. सैनिकांसाठी महारक्तदान यात्रेचंही त्यांनी आयोजन केलं होतं. नोव्हेंबरमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 100 युवकांना सोबत घेऊन दिल्लीमध्ये जाऊन महारक्तदान शिबिराचं नियोजन त्यांनी केलं होतं. यापूर्वी देशातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून त्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. कुस्ती खेळाडूंना घडवण्यासाठी राष्ट्रकुल कुस्ती आखाडा प्रशिक्षण केंद्राची उभारणी चंद्रहार पाटलांनी केली. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मतदारसंघामध्ये आपला संपर्क वाढवलाय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी चंद्रहार पाटील यांना कोणाकडूनही उमेदवारी मिळाल्यास निश्चितच पाठिंबा देण्याचा शब्द दिला होता. 2019 मध्ये वंचितला मिळालेली मतं पाहता चंद्रहार पाटील यांच्यासाठी ही जमेची बाजू असू शकते.
लोकसभेच्या आखाड्यात आता डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील उतरणार असल्याने सांगलीच्या मैदानामध्ये आता तिरंगी लढत होणार हे स्पष्ट दिसतंय. चंद्रहार पाटील सांगलीचे पुढचे खासदार होतील का? त्यांच्या एंट्रीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेला बळ मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.